The Janshakti news, निर्भीड व निपक्ष बातम्यांचं खुलं व्यासपीठ. The Janshakti न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
मी पोपट बाबू सळवंडे, कुंडल ग्रामपंचायतमध्ये 37 वर्ष सेवा केली. त्यानंतर रिटायरमेंट झाल्यानंतर आमचा ग्रॅज्युएट फंड काय दिला नाही. त्यानंतर आम्ही विजयनगरला कोर्टात गेलो. कोर्टात गेल्यानंतर कोर्टाकडं आमच्यातर्फे निकाल झाला. निकाल होऊनसुद्धा आमची काही ग्रामपंचायतीने दखल घेतली नाही. त्यानंतर आम्ही इथं पोलीसला आम्हाला समजल्यानंतर आम्ही अविदादांची गाठ घेतली, यांच्या संपर्क कार्यालयाशी भेटलो. भेटून आम्हाला यांच्यातर्फे न्याय मिळाला आणि BDO साहेबांच्याकडे जाऊन आम्ही निवेदन देऊन परत आल्यानंतर आम्हाला त्यांनी चेक दिला आणि आम्ही यांचे आभारी आहे अविदादा यांच्या संपर्क कार्यालयाला भेटल्यामुळे.
नमस्कार, मी सागर गौतम वाघमारे. आमचे वडील कुंडल ग्रामपंचायतीत गेली 37 वर्षे नोकरी करत होते, रिटायर झाले. त्यांचा ग्रॅज्युएटचा फंड वगैरे काय भेटलेला नव्हता. मग आम्ही कोर्टातर्फे आपल्याला निकाल लागला, पण गेली दोन ते 3 वर्ष कुंडल ग्रामपंचायतीने आमची दादच घेतली नाही काय. मग शेवटी आम्ही आमच्या RPIचे अध्यक्ष अविदादा काळेबाग यांच्या संपर्क कार्यालयात येऊन त्यांची भेट घेतली. मग त्यांनी पाठपुरावा करून आम्हाला आता शेवटी न्याय मिळालेला आहे, त्यांच्या मार्फतच आम्हाला न्याय मिळालेला आहे. शेवटी आम्हाला अविदादा किंवा BDO साहेब त्यांची चांगली साथ लाभली, त्याबद्दल आम्ही त्यांचा आभार मानतो अविदादांचं वगैरे. असंच त्यांनी गोरगरिबांची कामं करावी इथून पुढं आणि ज्यांची कोणाची अडचण असेल त्यांनी सुद्धा अविदादांच्यापर्यंत यावं. 100% त्यांचं काम होणार ही ग्वाही आम्ही देतो 100%. एवढंच बोलून थांबतो मी.
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या तालुका अध्यक्ष म्हणून मी आज गेले 10 ते 12 वर्ष झालं काम करतोय. आज आमच्या कुंडल ग्रामपंचायतीचे सेवानिवृत्त झालेले कामगार सफाई, या सफाई कामगाराचा ग्रॅज्युएटी फंड कुंडल ग्रामपंचायतीने अडकून ठेवला होता. याचा पाठपुरावा करून आज आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व पदाधिकारी यांनी BDO साहेबांच्याकडे पाठपुरावा करून आज ग्रॅज्युएटी फंडाचा आज त्यांनी 2 वर्ष जो त्यांनी संघर्ष केला, त्या संघर्षाला आम्ही पाठपुरावा करून त्यांना असणारा ग्रॅज्युएट फंड आज आम्ही मिळवून दिला. आज खरंच RPIमध्ये किंवा इतर ह्याच्यामध्ये काम करताना आम्हाला बऱ्याचशाच अडचणी आल्या, पण आज आम्ही काम केलेल्याचा आज आम्हाला आनंद झाला आहे की गोरगरीब जनतेचे पैसे जे ग्रामपंचायतीच्या मार्फत अडकले होते ते आम्ही आज त्यांना काढून दिले. त्याबद्दल मी सगळ्याच आमच्या टीमचं हार्दिक अभिनंदन करतोय आणि अशीच आम्हाला काम करायची ताकद गोरगरिबांच्याकडनं मिळो हीच अपेक्षा करतोय. जय भीम, जय भारत.
कुंडल ग्रामपंचायतीचे चार सफाई कर्मचारी होते. या चार सफाई कर्मचाऱ्यांचा गेली 1.5 वर्षापूर्वी न्यायालयानं निकाल दिलता की त्यांची फंड आणि ग्रॅज्युएटी त्यांना मिळावी म्हणून. परंतु त्या चारही कर्मचाऱ्यांना कुंडल ग्रामपंचायतीतील अधिकारी त्यांना दाद लागू देत नव्हते. मग या जे चार लोक होते त्याच्यामधले दोन जिवंत आहेत, दोन मयत आहेत. जे दोन मयत आहेत त्यांचे वारस व जे जिवंत आहेत ते दोघंजण हे आमच्या पलूसच्या कार्यालयाशी, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या कार्यालयाशी संपर्क साधला. यांनी संपर्क साधल्यानंतर आविभाव असतील, मी असेल, आम्ही या गोष्टीचा आमच्या इतर पदाधिकारी, त्याच्यानंतर आमचा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, डिजिटल मीडिया असेल, वृत्तपत्र असेल, यांच्या माध्यमातून आम्ही कुंडल ग्रामपंचायतीला टाळेठोक आंदोलन करण्याचा इशारा दिला आणि त्याच्यानंतर BDO साहेबांना या गोष्टीची कल्पना देऊन, याचं निवेदन देऊन या सर्व गोष्टीचा पाठपुरावा केला आणि यानंतर 15 दिवसाच्या आतमध्ये या गोरगरिबांना त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना मिळाले आणि हे पैसे मिळत असता हे पैसे मिळाले. परंतु इथून पुढं कोणत्याही गोरगरिबाला कुणालाही जरी अडचण असेल तर त्यांच्यासाठी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी ठाम पाठीशी उभा राहतील एवढी मी ग्वाही देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.